बीड जिल्ह्यातील मयत सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येचा व्हिडिओ समोर आल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांचा हळवा व अश्रुपूरित क्षण आपल्या समोर आलेला आहे. या घटना परंतु केवळ एका व्यक्तीचं दुःख नाही, तर संपूर्ण कुटुंब आणि गावासाठी एक भयानक आघात ठरला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्याद्वारे मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी झालेल्या राजकीय ढकलाढकलीनंतर आज धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात आला आहे. परंतु त्या हत्येचा एक जास्त महत्त्वाचा मुद्दा पुढे आलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलंय की इतकी क्रूर हत्या होऊन देखील आरोपीला पाठीशी घातलं जातंय आणि आम्हाला सांगितलं जातंय की यावर बोलू नका. Santosh Deshmukh यांच्या हत्येचे तपशील समोर आल्यानंतर धनंजय देशमुख यांनी सुद्धा आपले दुःख व्यक्त केले.
सगळ्यांनी राज्यभरातल्या लोकांनी पाठीशी उभं राहायचं, सगळ्याच जातीच्यांनी राहायचं त्यांच्या पाठीशी, संतोषभाईच्या कुटुंबाच्या पाठीशी. आणि आपलं लेकरू म्हणून समजा आपल्या घरातलं लेकरू जर असं मारलं किती राग येतो आपल्याला, किती चीड येते. ती चीड इथून पुढं कट्टर मराठीत असली पाहिजे. कडवट बना मराठ्यांना, अस्सल बना जरा, पाहणी सुद्धा तांबर देऊ नका, हे सगळे सारखेच आहेत. मला लय अवघड होईल. मुख्यमंत्र्यांना, फडणवीस साहेबांना आणि अजितदादांना मी कालही सांगितलं की मी कधीही मागणी केली, याला लात मारून बाहेर काढून तीनशे दोन मध्ये टाक आणि हे दोन तीन महिन्याच्यात मॅटर संपवा. आता यांना चौकात फाशी देऊन गोळ्या घातल्या पाहिजे आणि शंभर दीडशे जण आहेत हे आरोपी झालेच पाहिजे.
आता मुख्यमंत्री वारंवार त्यांना, म्हणजे दोन वेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितले की तुम्ही राजीनामा द्या मुंडेंना, मात्र अजितदादांनी एकदाही त्यांना सांगितलेलं नाही. तुम्ही कसं बघताय याच्याकडे? अजितदादा प्रोटेक्ट करतात धनंजय मुंडेंना?
यांनी आता चाल ढकल ढकलढकली करू नये. फडणवीस साहेबांनी अजितदादावर, अजितदादांनी त्यांच्यावरती एक लेकरू आणि इतकी क्रूर हत्या तुमच्या राज्यात झाली, असं कधीही तुमच्या उभ्या आयुष्यात तुम्ही बघितलं नसेल. उभ्या आयुष्यात कुणीच इतकी क्रूर हत्या करू शकत नाही इतकी केली, तरी पाठीशी घालतात म्हणल्यावर रोष नाही परवडायचा बरं का. हा, सरकार म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही त्या भानगडीत नका पडू.
धनुभाऊ, तुम्ही कालपासून ते फोटो व्हायरल झाल्यानंतर घरी गेला नाही. तुम्ही बोलताना सांगितलं की मला घरी जायची हिंमत नव्हती.
मी नाही बोलू शकत काय मी.
घरच्यांशी भेट झाली, त्यांना माहीत आहे का फोटोचं वगैरे काही?
हां हां मलाच माहीत नाही काय आहे. म्हणजे मी आजच आत्ताच गेलो, आईजवळ बसलो आणि लेकरांमध्ये लेकरांना घेतलं आणि परत आलो लगेच.
गुरुभाऊ, तुम्ही कायम सांगता की फुलासारखं जपलं होतं माझ्या भावाला.
कुणाला पण विचारा ना तुम्ही, गावात प्रत्येकाच्या घरी जाऊन विचारा भावाचं प्रेम कसं होतं भावावरच. माझा फोट फोटो देखील सिंगल नाही आयुष्यातला, सोबतच होतो आम्ही. कसं वाटत असेल सांगा, आणि ते दुःखसुद्धा व्यक्त करू शकत नाही मी.
अं, काय सांगाल, रात्री छायाचित्र ज्या व्हायरल झाल्यानंतर एक संतापाची भावना आहे, बीड जिल्हा बंदची हाक दिली, काय मागणी सर?
ज्या पद्धतीनं मारहाण केली गेली, ती मारहाण करण्याची जी पद्धत आहे तो जो व्हिडिओ बघितल्यावर लक्षात येईल की त्या व्हिडिओमध्ये जयराम चाटे संतोष अण्णाची पॅन्ट काढतोय, त्यानंतर त्यांच्यासोबत जे बाकीचे आरोपी वाईट कृत्य करतायत आणि त्यानंतर प्रत्येक गुले हा त्यांच्या तोंडात लघवी करतोय. इतक्या वाईट पद्धतीने त्यांना मारलेलं आहे आणि ते मा जीव गेल्याच्या नंतर चहा पाणी मागतायत, तिथं आरोपी एन्जॉय करतायत, मजा घेतायत त्या ठिकाणी. ते व्हिडिओ बघितल्याच्या नंतर लक्षात येईल की किती वाईट पद्धतीने त्या ठिकाणी त्यांना मारण्यात आलेलं आहे. तर त्यांना मारताना ते लोक जे एन्जॉय करतायत, एखाद्या पिक्चर मध्ये सुद्धा व्हिलन अशा पद्धतीने ऍक्टिंग करू शकत नाही, तितका ओव्हर कॉन्फिडन्स ह्या मारणाऱ्या लोकांकडे आहे. तर हा ओव्हर कॉन्फिडन्स कुठून आला, कोण आहे याच्या पाठीमागं, ही ताकद यांना कुठून भेटली? त्यांना वाटतंय का की आपलं कोणीही काही वाकडं करू शकत नाही, आपण काहीही केलं तरी काय यांना कोण वाचवणार आहे? कशामुळे त्यांनी हा हत्या घडवली हेच आपल्याला याच्यातून दिसून येत आहे. पहिल्या दिवसापासून आपण म्हणतोय की ही हत्या जातीवादातून नाही नाही घडली, ही खंडणीतून हत्या घडली आणि खंडणी वसूल करण्यासाठी त्यांच्या पाठीमागे जी ताकद होती, आपण पहिल्या दिवसापासून बघतोय की यांना पोलीस प्रशासन मदत करताय. पोलीस प्रशासनाने त्यांना मदत केल्यामुळे ही यांनी हत्या घडवून आणली आणि हत्या घडल्याच्या नंतरही ज्यावेळेस ते आरोपी जेलमध्ये जात आहेत, जेलमध्ये सुद्धा त्यांची चहा पाण्याची व्यवस्था केली जाते, बाकी सुख सुविधा दिल्या जात आहेत, कॅमेरे बंद ठेवून त्यांची व्यवस्था केली जाते. का नेमकं कशामुळे एवढी एवढी या लोकांना सेवा दिली जाते हाच प्रश्न पडतोय. म्हणून हा जनतेतून संताप लोकांचा दिसून येत आहे, म्हणून लोक आज रस्त्यावर उतरताना दिसून येत आहेत.
काय मागणी असणार आहे यापुढील सगळ्या प्रक्रियेतून?
ह्या आमची एकच मागणी असेल की हे जे कोणी मारेकरी आहेत आणि त्यांना जी कोणी ताकद भेटत आहे त्या ताकदीला आणि या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, त्यांना आरोपी केलं गेलं पाहिजे. जे कोणी यांना ताकद देत आहेत त्या लोकांना आरोपी केलं पाहिजे आणि जे काही पोलीस प्रशासनातले अधिकारी आहेत, जेलमधले जेलमधले कर्मचारी आहेत, त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे. कारण शास शासनाने स्वतःहून भूमिका घेतली पाहिजे आणि यांच्यावर कडक कारवाई केल्या पाहिजेत. नाहीतर जर प्रत्येक गोष्टीला आम्ही तक्रार करायची आणि त्यानंतर कारवाई व्हायची असं जर केलं तर कायद्याचा धाक कर्मचाऱ्यांना राहणार नाही आणि सर्रास कायदे मोडले जातील.
मात्र दुसरीकडे देखील ज्यावेळेस Santosh Deshmukh यांची हत्या झाली, मृतदेहाची विटंबना झाली.
या संदर्भात देखील तुम्ही काही वेगळी मागणी करणार आहात?
आम्ही कोर्टातून मागणी करणार आहोत. व्हिडिओ असे आपल्याला देता येणार नाहीत एस I T मार्फत, तर कोर्टातून भेटतील का कसे हे आपण बघणार आहोत. चार्जशीटमध्ये दाखल झालेत का मुद्देमाल म्हणून ते आलेत हे बघावं लागणार आहे. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा, एवढी जी काही विटंबना केली गेली त्याच्यात तीनशे एक कलम लागला गेला नाही आहे. मृतदेहाची विटंबना म्हणून तीनशे एक नवीन कलमाप्रमाणे कलम लागतो, तो कलम अजून लागलेला नाही. एवढी एक विनंती मी शासनाला करेन, तो कलम लावला पाहिजे. तो प्रत्येक गोष्ट आम्ही सांगितली नाही पाहिजे, ती स्वतःहून प्रशासनाने केली पाहिजे, एवढीच विनंती आहे आम्हाला, सांगायला लावू नका, एवढी विनंती करेन मी प्रशासनाला.